लोकसभा निवडणुकांच्या पहिल्या टप्प्याचं मतदान आता काही मिनिटांमध्ये सुरू होत आहे. एकवीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये मतदान सुरू होणार आहे. एकूण एकशे दोन मतदारसंघांमध्ये आज मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. राज्याचा विचार केला तर आज पूर्व विदर्भामध्ये पाच मतदारसंघांमध्ये मतदान होत आहे. नागपूर, रामटेक, CHandrapur, गडचिरोली आणि भंडारा गोंदिया या पाच मतदारसंघांमध्ये हे मतदान पार पडणार आहे. पाचही ठिकाणी महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी थेट लढत होते. यंदा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, राज्याचे वनमंत्री sudhir mungantiwar हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. तर या सर्व मतदारसंघांमध्ये आपले प्रतिनिधी सध्या या संदर्भातले अपडेट देण्यासाठी आपल्यासोबत आहेत. नागपूरमध्ये आहेत प्रतिनिधी रजत वशिष्ठ, त्यासोबतच चंद्रपूरमधून प्रतिनिधी कृष्णा केंडे आपल्यासोबत आहेत आणि भंडारामधून मुकुल कुलकर्णी सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. सुरुवातीला जाऊया चंद्रपूरमध्ये कृष्णा केंडेकडे. कृष्णा, मतदानाला अगदी दोन मिनिटांमध्ये सुरुवात होणार आहे, कशी तयारी आहे?
आता आपण पाहतोय की मतदार या ठिकाणी हे वरोरा इथलं एक मतदान केंद्र आहे आणि इथे मतदार या ठिकाणी आपल्याला आलेले पाहायला मिळत आहेत, लाईन लावलेली पाहायला मिळते आहे आणि आतमध्येच चित्र या ठिकाणी दाखवतो. लोकसभेच्या पावन पर्वाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अगदी काही वेळातच प्रत्यक्ष मतदानाला या ठिकाणी सुरुवात होईल अशा या ठिकाणी आपण म्हणूयात, कारण की प्रशासनाच्या वतीनं बूथची आतमधली जी सगळी तयारी असते ती पूर्ण झालेली आहे. सर्व कर्मचारी या ठिकाणी सज्ज आहेत आणि अगदी काही वेळातच मतदानाला सुरुवात होईल. मात्र इथे तो तुला चित्र दाखवतो, कारण की CHandrapur इथे पारा जो आहे ते चाळीसी पार कधी गेलाय, कालचं टेम्परेचर त्रेचाळीस होतं असं सांगितलं जात आहे आणि त्यामुळे हे सगळे मतदार आपल्याला वोटिंग कार्ड हातामध्ये घेऊन मतदान करण्यासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. सुरुवात काही मतदारांशी आपण करूयात की अगदी तुम्ही सकाळी मतदानासाठी आलेला आहात आणि लाईनमध्ये आपण जर पाहिलं तर सगळे साठी पार केलेले लोक पाहायला मिळतात.
उन्हा उन्हामुळे नाही काय, आम्ही सकाळी आलो होतो, बरं राहतो.
हो, काय सांगाल?
मला सकाळी उठायची ते सवयच आहे आणि सुरुवातीलाच मतदान करायची सवय आहे, त्यामुळे मी.
बर बर काय सांगाल?
हा लोकशाहीचा एक सुंदर असं उत्सव आहे आणि या उत्सवाला सर्व लोक जागरूकतेने मतदान करता येते, त्याच्यातलं मी एक आहे. आणि आज हा उन्हाळ्याचा तडका पाहताना जरी निवडणुकीचे जरी व गरमी असले पण वस प्रत्यक्षामध्ये माणसाची ते माणसाला देखील उष्णतेची लाट आहे आणि त्यामुळे सर्व लोक लवकरात लवकर कसं मतदान करता येईल याकडे ते सगळ्यांचा ओढ आहे आणि त्याप्रमाणे ते केंद्राकडे येत आहेत.
आणि हा मतदानाचा आपला अधिकार बजावत आहे. त्याच्यातनं मी एक मतदानाचा अधिकार बजावण्याकरता मला असं वाटलं सर्वात प्रथम मत माझं व्हावं, पण माझ्याही अगोदर माझ्याहीपेक्षा ज्येष्ठ लोक या ठिकाणी आले. फार आनंदाची गोष्ट आहे की जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं ही सर्वांना मी विनंती करतो.
तरुणाचा देश म्हटला जातो, परंतु साठीपार लोक दिसतात.
एक राष्ट्र घडवायचं आहे आणि ही आपली भारतीय सल राज्यघटना आहे, ती राज्यघटना लोकशाहीला पूरक आहे आणि या लोकशाही प्रणालीप्रमाणे आपला एक नेता, एक राष्ट्र, सबळ राष्ट्र निर्माण करण्याकरता आज या तरुणाची गरज आहे आणि त्या तरुणांनी प्रत्येकाने आपलं मत या मतपेटीच्याद्वारे एक चांगली लोकशाही कशी बळकट करता येईल हे प्रयत्न करावं आणि सर्व तरुणांनी मतदानाकरता जास्तीत जास्त प्रमाणात जे नवीन आज मतदान त्यांचे एकवीस वर्षाचे वयाचे जे त्या तरुणांना मतदानाचा अधिकार मिळाला काही अठरा वर्षाचे, त्या सर्वांनी यावं अशी मी माझ्या ज्येष्ठ नागरिकाकडून मी सर्वांना विनंती करतो.
निश्चित आपण पाहतोय की त्यांनी विनंती केलेली आहे आणि मतदान सुरू होण्यापूर्वीच या ठिकाणी लाईन लागलेली आपल्याला पाहायला मिळते.
बरं,
चंद्रपूर जिथे पंधरा उमेदवार लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, Pratibha Dhanorkar त्याचबरोबर sudhir mungantiwar यांच्यासह पंधरा उमेदवाराचं भवितव्य आज मतदान पेटीमध्ये बंद होणार आहे.
बरोबर.
प्रशासन सज्ज आहे आणि मतदानाला या ठिकाणी अगदी काही क्षणात सुरुवात होईल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.